नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण बघणार आहोत आलूवडी, स्पेशल आलूवडी आहे माझ्या पद्धत. चला तर व्हिडिओला सुरू करूया. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी. चला व्हिडिओला सुरू करूया.
अशी हिरवीगार मस्त आळूची पानं घ्यायची. आतली बाजू अगदी गुळगुळीत पाहिजे, अशी काळ्या देठांची घ्यायची. आता आपण काय करणार आहोत माहिती का, ह्या ज्या शिरा आहेत ना, ह्या शिरा आपण काढून घ्यायच्या. देठ कापून घ्यायचं, असं देठ कापून घ्यायचं आणि आता आपण ह्या शिरा काढून घ्यायचे. अशा ह्या शिरा काढून घ्यायच्या. अशी आळूची पानं घ्यायची. आळूची पानं आहेत ना, काळ्या देठांचीच घ्यायची. हे बघा, अशी काळ्या देठांची मी 8-10 पानं घेतलेली आहे. ती पानं आहेत ना, आपण एक परात घेतलेली आहे, त्याच्यात पाणी घेतलेलं आहे. पाण्यामध्ये ना 1 चमचा मीठ टाकून घ्यायचं. तुम्ही कोणतंही मीठ टाकू शकता, जाड बारीक, तुमच्या घरात जे मीठ असेल ना ते मीठ टाकून हलवून घ्यायचं. आणि त्यामध्ये ना आपली ही पानं अशी भिजत घालायची एक 10-15 मिनटं, म्हणजे त्याच्यावर जो काही घाण कचरा असेल ना तो निघून जातो आणि आपल्याला पानं अशी स्वच्छ मिळतात. त्यासाठी ही पानं अशी व्यवस्थित पाण्यात भिजत घालायची. एक 5-10 मिनटं जरी ठेवली ना तरी हरकत नाही. हिरवे वाटणासाठी आपण घेतले 10-15 हिरव्या मिरच्या, 2 इंच आल्याचा तुकडा, 10-12 लसणाच्या पाकळ्या, जिरं, धने आणि कोथिंबीर घेतलेली आहे. हे आता आपण मिक्सरमधून बारीक असं वाटून घेऊया. आता आपण आहे ना चिंच आणि गूळ पाण्यात एक 10 मिनिटासाठी भिजत घालूया, जेणे आपल्याला चिंचेचा कोळ असा चांगला येईल. गूळ पण पाण्यातच घातलेला आहे, गूळ पाण्यात वितळला जाईल ना म्हणून पाण्यात घातलेला आहे. चिंच आणि गूळ हे दोन्ही पाण्यात घातलेलं आहे. एक 5-10 मिनिटात ह्यांना पाण्यात भिजत ठेवायचं. मी या वाटीच्या मापाने ना 2 वाट्या बेसन पीठ घेत आहे. एक वाटी आणि ही दुसरी वाटी.
पीठ आहे ना चाळून घ्यायचं, म्हणजे ना पिठात काही गुठळ्या वगैरे असतील ना त्या निघून जातील. पीठ असं व्यवस्थित चाळून घेऊया. आपण 10-15 मिनिटापूर्वी अळूची पानं परातीमध्ये अशी भिजत घातलेली, ती आता एक वेळा आहे ना नळाच्या पाण्याने स्वच्छ अशी धुवून घ्यायची. हे बघा, आता ही पानं आहेत ना, ही जी देठ असते ना, ही देठ आपल्याला काढून टाकायची. ही अशी कैचीने काढून टाकायची. आणि सुरीने आहे ना ह्या शिरा असतात, ह्याच्यामुळे ना आपली अळूची वडी बनवताना त्रास होतो, आपली वडी रोल व्यवस्थित होत नाही, त्यामुळे ही मधली शीर आवर्जून काढायची. आणि ह्या जर मोठ्या असतील ना तर ह्या सुद्धा काढून टाकायच्या. हे बघा, मी जवळून दाखवते, ह्या शिरा आहेत ना, हे वड्यांचे रोल करताना आहे ना व्यवस्थित होत नाही, त्यासाठी आहे ना ह्या शिरा आपण काढून टाकायच्या. हे बघा, अशी अशी ही शीर काढून टाकायची. आणि आपल्या घरात लाटणं तर असतंच, त्या लाटण्याच्या मदतीने आहे ना ह्या शिरांवर असं फिरवून घ्यायचं, म्हणजे ह्या शिरा दबल्या जातात. हे बघा, अशी सर्व पानं आपण करून घेऊया. सर्व पानांच्या शिरा काढून घ्यायच्या. हे बघा, आणि त्यावर असं लाटणं फिरवून घ्यायचं. असं लाटणं फिरवलं, शिरा कशा अशा दबतात ना, मग रोल करायला आपल्याला काही अडचण येत नाही, म्हणून ह्या लाटण्याच्या मदतीने आपण लाटणं फिरवून घ्यायचं त्यावर. आता आपण हे वाटलेलं हिरवं वाटण आहे ना ते ह्याच्यात टाकून घ्यायचं. आणि आपण चिंच आणि गूळ पाण्यात भिजत घातलेलं ते पाणी आपण ह्याच्यात टाकणार आहोत. असं पूर्ण हे बघा, गूळ पूर्ण पाण्यात वितळला गेला आहे. आता हे पाणी आपण ह्याच्यात टाकायचं. आणि घट्ट असा ह्याचा गोळा तयार करायचा. अगदी घट्ट पण नाही, पण पानांना लावता येईल अशा पद्धतीने ह्याचा एक गोळा तयार करून घेऊया आपण. हे बघा, असा घट्ट असा गोळा तयार करून घ्यायचा. अगदी घट्ट पण नाही, म्हणजे पानांना लावता येईल अशा पद्धतीने पूर्ण बेसन मिक्स करून घ्यायचं. आता ह्याला आहे ना आपण 5 मिनिटं साईडला ठेवून देऊया. आता ना आपण चाळणीला तेल लावून घेऊया.
सुरुवातीला तेल लावून घ्यायचं आणि मी गॅसवर पाणी गरम करायला ठेवलेलं आहे, कारण अळूच्या वड्या वाफवण्यासाठी आहे ना
तयारी आपल्याला अगोदरच करावी लागेल.
आपलं पीठ पण चांगलं 10 मिनिटं मुरलेलं आहे. आता त्याला एकदा पुन्हा एकदा असं फेटून घ्यायचं. मी खाली एक ताट ठेवत आहे, त्यावर एक पान घ्यायचं. हे बघा, असं पान घ्यायचं आणि वाडगं आहे ना असंच घ्यायचं, जेणेकरून आपल्या हाताला लागलेलं ते आपण असं पुसू शकतो. हे बघा, असं घ्यायचं हातावर आणि सगळ्या बाजूनी व्यवस्थित असं ह्याला लावून घ्यायचं. जेवढं चांगलं लावाल तेवढा आपला रोल चांगला होतो. हे बघा, असं सर्व बाजूनी व्यवस्थित लावून घ्यायचं. आपण एक पान सरळ ठेवलेलं ना, तर आता दुसरं पान आपण उलटं ठेवायचं, असं असं ठेवायचं आणि ह्याला पण बेसन पूर्ण लावून घ्यायचं. हे बघा, अशा पद्धतीने संपूर्ण लावून घ्यायचं.
थांब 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 थांब.
अशी 5 पानं लावून झाली ना की खालची बाजू अशी घ्यायची, यावर सुद्धा असं बेसन पीठ लावायचं. ही बाजू घ्यायची, म्हणजे जेवढं चौकोन असा ह्याचा तयार करायचा. हे बघा, हे असं सगळ्या बाजूने व्यवस्थित बेसन लागलं की तुम्हाला जेवढा घट्ट रोल करायचा असेल ना तेवढा असा घट्ट रोल तुम्ही करू शकता. हे बघा, आता हे असं आपण उचलायचं आणि असं असा याचा घट्ट असा रोल तयार करायचा. हे बघा, आता हा रोल तुम्ही कसाही हाताळू शकता. हे बघा, कारण आपण बेसन पीठ घट्ट भिजवलेलं ना, हे बघा व्यवस्थित असा झालेला आहे. आता ही बाजू आहे ना आपल्याला चाळणीत ठेवताना खालच्या बाजूलाच ठेवायची अशी. मी पाणी गरम करायला अगोदरच ठेवलेलं. हे बघा, आपण 2 वाट्या बेसन पीठ घेतलेलं ना, संपूर्ण असं लागलेलं आहे. माझे 2 रोल झालेले आहेत. हे बघा, असं व्यवस्थित ह्याला रोल करायचे.
आणि वाफवायला ठेवून द्यायची. ह्याच्यावर झाकण ठेवून ह्याला 20 मिनिटं चांगलं वाफवून घेऊया.
आता आपण भेटूया 20 मिनिटांनंतर मम्मीची रेसिपी सोबत.
नंतर आपण झाकण खोलून बघूया. हे बघा कसे मस्त असे थंड झालेले आहेत. मी 2 तास आहे ना असेच ह्याच्यावर टोपावर ठेवलेले. आता आपण आहे ना ह्याला बारीक आकारात कापून घेऊया. आपल्याला हव्या त्या आकारात आपण कापून घेऊ शकतो. हे बघा कसे कसे छान कापल्या गेलेली आहे, है ना. मी गॅसवर आहे. तुम्ही याला शॅलो फ्राय सुद्धा करू शकता, डीप फ्राय सुद्धा करू शकता. याला चांगले सोनेरी रंगावर तळून घ्यायचं. आता आपण याला काढून घेऊया.
तुम्ही बघू शकता किती सुंदर वाटतंय, कसं मस्तपैकी फ्राय झालंय, कसं गोल्डन रंग आलाय. तुम्ही ह्याला आरामात 4-5 दिवस फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू शकता.
हे बघा किती छान झालेले आहेत. अशाच प्रकारे आता आपण बाकीचे सर्व तळून घेऊया.
आणि झाले की मम्मी दाखवते.
हे बघा एक सुद्धा वडी तुटलेली नाहीये. अशी आपण बनवून ठेवू शकतो.
मम्मी ते किती दिवसापर्यंत टिकते?
2-3 दिवस फ्रीजमध्ये चांगली राहते. वड्या अशा करून ठेवायच्या, कापून ठेवायच्या फ्रीजमध्ये, म्हणजे 2-3 दिवस चांगल्या रीतीने राहतात. मग आयत्या वेळेस कापायच्या आणि खायला तळून खायला घ्यायच्या.
मम्मीने जसं दाखवलंय तसं त्या पद्धतीने जर केलं तर मग तुमच्या वड्या पण अशाच बनतील, मस्तपैकी तुटणार नाही अजिबात.
मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझा आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
तब तक के लिए बाय बाय.